नानासाहेब कुटे पाटील.
आज जालन्यावरून शिष्टमंडळ आलं होतं. मुंबईच्या समन्वयकांसोबत बैठक झालेली आहे. आंदोलन जे होणार आहे, उपोषण होणार आहे, काय ठरलंय, कशा प्रकारे?
नाही, आता आमचं तुर्तता हे ठरलेलं आहे की पहिलं आम्ही या ठिकाणावरून जाऊन जी टीम आलेली आहे आमची त्याच्यासोबत ग्राउंडची पाहणी करणार आहोत. आता आमच्या या ठिकाणी सगळ्या ज्या मुंबईच्या कार्यकर्त्यांची जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये एकमताने दादांचं स्वागत करण्याचं ठरलेलं असून आणि त्या स्वागत करण्याचं ठरल्यामुळे आम्ही लोक सगळे आता आझाद मैदान या ठिकाणी प्रथम आझाद मैदान या ठिकाणी रेकी करायला चाललोय, ते ग्राउंड बघायला चाललोय आणि मग त्या ठिकाणानंतर आमचं ठरेल की इतर कुठचे आणखीन ग्राउंड बघायचे की नाही बघायचे आणि त्या पद्धतीमध्ये आम्ही आमचा पुढचा कार्यक्रम ठरवू.
एकंदरीत किती लोक मुंबईत येऊ शकतात, तुमच्याकडनं दावा केला जातो त्या मुद्द्यांचा?
मराठ्यांची संख्या आम्हाला सांगता येत नाही आणि मराठ्यांची संख्या कधी मोजूही नाही. मराठे कोट्याने येणार, कोट्याने येणार मराठे यावेळेला.
तुमची मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांसोबत बैठक झाली, काय नेमकं तुमच्या त्यांनी मांडण्याचा कशा पद्धतीनं सोय करण्याच्या
नाही, सोय तर आम्ही ऑलरेडी 98 आमचा जो मोर्चा झाला होता त्यावेळेला आमची तर रंगीत तालीम झालेलीच होती. आमच्याकडे सगळे प्लॅन्स वगैरे सगळे आता सिस्टम आमच्याकडे आहे, तो डाटा आमच्याकडे आहे. आमच्याकडे कुणी कुणी काय काय करायचं त्यावेळेला त्यांनी जबाबदाऱ्या घेतल्या होत्या, त्या जबाबदाऱ्या सगळ्यांकडे राहणार आहेत. त्यामुळे आमची कुठे गल्लत होईल असं काही नाहीये. आम्ही कोणत्याही प्रकारे आलेल्या कोणत्याही गोष्टीला सामोरं जायला तयार आहोत आता, आणि तेही कमी वेळेमध्ये.
तुम्ही ज्या आझाद मैदानची मागणी मोठ्या प्रमाणात नागरिक येणार आहेत, त्या संदर्भात वाहनतळ कुठे नियंत्रित करणार आहात, बैठक कुठे होणार आहे, सभा कुठे होणार आहे?
आता बेसिकली मी तुम्हाला हे सांगतोय की आम्ही 58व्या मोर्चामध्ये जे काही केलं होतं तो डाटा आमच्याकडे आहे, ते आमचे कार्यकर्ते आमच्या बरोबर आहेत, आम्ही सगळे एकत्र आहोत आणि एकत्रितपणे ते सगळं करू आम्ही, कारण त्यामध्ये आम्हाला कोणताही आता प्रॉब्लेम येणार नाही, कारण आमच्याकडे ऑलरेडी आमची ती प्रॅक्टिस झालेली आहे, ती तालीम झालेली आहे. लाखो लोकांना 58 मोर्चे आम्ही हँडल केलेले आहेत, तर 58 मोर्चाचा एकत्रित हा मोर्चा असं समजून आम्ही त्या कामाला लागू.
तुम्ही ज्या आझाद मैदानची पाहणी करायला जाताय त्या मैदानाची ओबीसी जनमोर्चाने पत्र देऊन मागणी केली मुंबई पोलिसांना की आम्हाला सुद्धा याच मैदानावर 30 जानेवारीला आंदोलन करायचं.
तेही आमचेच आहेत. तर या ठिकाणी काय जातीवाद वगैरे करण्याचा ओबीसी वगैरे आपण बोलणार नाही. आम्ही जातीयवाद कधी करत नाही आणि करणारही नाही, कारण तेही आमचे 18 पगड जाती जमातींना घेऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलंय. तसंच आम्ही मराठा समाज 18 पगड जाती जमातीला घेऊनच गावामध्ये राहतो, नांदतो एकत्रपणे. तेही आमचेच आहेत. ते बघू आम्ही काय करायचं ते त्यावेळेला आम्ही ठरवू. त्यांनी जरी दिलं तरी त्यांच्याबरोबर आम्ही वाद करणार नाही. आमचे मनोज दादा जरांगे त्यावेळेला काय निर्णय घ्यायचा तो घेतील आणि आम्हाला कार्यकर्त्यांना जसे आदेश होतील त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
वीरेंद्रजी, काय नेमकी चर्चा या शिष्टमंडळासोबत तुमची झालेली आहे? काय नेमकं कशा पद्धतीचं नियोजन तुम्ही करणार आहात या सगळ्याबद्दल?
आज संपूर्ण टीम त्यांची इथे आलेली आहे आणि आता सर्व मैदानांची आपण पाहणी करणार आहोत. पाहणी केल्यानंतर जे मैदान योग्य वाटेल ते मैदान ते मनोजदादांशी चर्चा करतील आणि ते लगेच 1-2 दिवसामध्ये माझ्यामते जाहीर करण्यात येईल. त्याच्यानंतर नियोजनाच्या संदर्भामध्ये, प्रदर्शनाच्या संदर्भामध्ये सर्व वेगवेगळ्या टीम तयार करून प्रत्येकाला काम वाटून दिलं जाईल.
एकंदरीत
नाही, मनोजदादा जरांगे पाटलांचं मुंबईमध्ये आगमन तर होणारच, मग एकतर ते त्यांच्या उपोषणासाठी असेल, नाहीतर मग विजयी सभेचे रूपांतर त्याच्यामध्ये झालेलं आहे. पण मुंबईमध्ये त्यांचं स्वागत जंगी होणार. आयदर आम्ही एकतर मनोजदादांना उपोषण करण्याची वेळ येऊ नये, राज्य सरकारने त्याच्या अगोदर दिलं, ते विजय सभा त्या मुंबईमध्ये झाली. नाही, गुन्हे तर राज्य सरकारने सर्वांवरती टाकलेले होते, आमच्यावरती देखील गुन्हे आहेत. तिथे सर्व जणांच्या आंदोलनाचे गुन्हे बरेच लोकांच्या अंगावरती आज देखील आहेत. त्यामुळे त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये सामाजिक गुन्हे आहेत त्यांच्यावरती, कुठले काय बाकीच्या कुठले वेगळे गुन्हे नाही आहेत, त्यामुळे त्याबद्दल आम्ही काही जास्त नाही. मैं वीरेंद्र पवार मुंबई में मराठा समाज का काम करता हूँ. मराठा समाज के आंदोलन के लिए मनोज जरांगे दादा पाटिल ये 20 जनवरी अपना अंतरवाली सराटी जालना से मुंबई तक पैदल निकल के आ रहे हैं. उनके इस जो आंदोलन में हम सारे जन सहभागी होंगे. मुंबई में आके उन्होंने अनशन का, आमरण अनशन का जो ऐलान किया है, उसके लिए लाखों मराठा समाज यहाँ के बांधव मुंबई के ये उनके साथ में रहेंगे. मनोज दादा के साथ में करोड़ों लोग मराठा समाज के लोग जो मुंबई में आ रहे हैं और इन सारे लोगों के आने के बाद में यहाँ पे मुंबई में एक बड़ा किस तरह से कार्यक्रम इसको आयोजन करना है, कौन से ग्राउंड पे करना है, उसके नियोजन के लिए आज की बैठक है. इसके लिए सारे लोग आए. शिवाजी मंदिर, अपना शिवाजी पार्क है, जो कि छत्रपति शिवाजी पार्क जिसको कहा जाता है, उसको पहले हम देखेंगे. वहां से हम लोग आजाद मैदान जाएंगे और फिर वहां से हम लोग बीकेसी जाएंगे. तीन ग्राउंड सारे को देख के उनकी जो टीम आई हुई है उसके साथ में।
आंकड़े आंकड़े का खेल हम लोग खेलते ही नहीं है, क्योंकि मराठा समाज ने कभी भी संख्या का किया नहीं। जो भी मराठा समाज है, अपने समाज के लिए लड़ रहे हैं, सारे लोग हैं, जान देने वाले लोग हैं, वो लोग सारे यहाँ पे आ रहे हैं। तो इसमें संख्या गिनने का जरूरत नहीं, संख्या आप लोग गिनिए। हमारा काम है कि आने वाले लोगों का कम से कम पानी की सहायता हम लोग कर पाए, उनको बैठने की सहायता कर पाए, इन सारे चीजों के प्रयोजन में हम लोग। मनोज दादा जरांगे मुंबई में आगमन तो उनका होगा ही। हम लोग का कहना यही है कि अगर उनको अनशन करने की नौबत नहीं पड़ती तो विजय सभा तो मुंबई में ही। ओबीसी और मराठा समाज अभी कोई अलग नहीं रहा है। 54 लाख अगर जो उनकी नोंदणी निकालती है मराठा समाज की महाराष्ट्र में, तो वो सारे जन ओबीसी में ऑलरेडी आ चुके हैं और मनोज दादा जरांगे ही अभी ओबीसी के नेता रहेंगे, क्योंकि इतना बड़ा समुदाय उनके साथ में है। बाकी का भी जो ओबीसी समाज है, वो भी मनोज दादा जरांगे की सभी सभाओं को उपस्थित रहता है और उन्हीं को अपना नेता मानते हैं। कि जो कुछ राजकीय नेता लोग हैं जो अपना राजकीय हित करने के लिए अपने आप को ओबीसी का नेता कहते हैं, एक बार उनको जाके फिर से जनता की पूछना चाहिए कि अगर उनमें से नेता चुनना है तो किसको चुनेंगे, मनोज दादा जरांगे को चुनेंगे या उनको चुनेंगे, तो उनको ही अपने आप में समाज से उनको उसका उत्तर मिल जाए। तो प्रशासन ने हमको हर समय हम लोग को यहाँ पे नहीं देने का सवाल ही नहीं उठता है, क्योंकि हम लोग कोई ऐसा इलीगल कोई काम नहीं करते तो हम लोग को परमिशन नहीं मिलेगी। परमिशन तो हमको मिलेगी और ये मुंबई है, इसलिए संयुक्त महाराष्ट्र की इसमें जो 7 हुतात्मे हो उसमें से 50 से अधिक हुतात्मा ये मराठा समाज के बांधवों के दिए है कि महाराष्ट्र को एकजुट करने के लिए। तो मुंबई में कुछ भी करना है इसके लिए परमिशन तो जरूरी है, पर हमको नहीं लगता कि इस तरह से कोई भी अटकावे आ जाए।
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.